महात्म्यांनी सांगितलं तरीही आपण ऐकलं नाही. असंच या ठिकाणी तुम्ही भरपूर कीर्तन ऐकले, भरपूर कीर्तनकारांनी सांगितलं नामस्मरण करा, भजन करा, पण तरीही तुम्ही ऐकलं नाही. विठ्ठल विठ्ठल. मग मात्र तुकोबरायांनी शिव्या दिल्या. मग त्यांच्या शिव्या काय तुमच्या आमच्यासारख्या होते का? किती सांगू तरी नाही का ती भटकी दे पुढे शेंदाणीचे रडतील. आता आम्ही सांगतोय तर ऐका, नाहीतर पुढे जाऊन रडावं लागेल. काय करा तर पंढरीशी दारे आलं नो संसार. प्रत्येक जीव जन्माला आलाय, प्रत्येक जीवाचा संसार चालू आहे. या संसारामध्ये जगत असताना प्रत्येक जीव कष्ट करतोय का तर संसार सुखाचा व्हावा. एखाद्याला वाटतं माझं लग्न झालं म्हणजे माझा संसार सुखाचा होईल, माझ्या मुलाचं लग्न झालं की माझा संसार सुखाचा होईल, मुलाला मुलं झाले की माझा संसार सुखाचा होईल. आता याचं लग्न होतं, याला देखील मुलं होतात, त्याच्या मुलाचं देखील लग्न होतं, तरी देखील संसार सुखाचा होत नाही. कारण संत महात्मे सांगतात संसार दुःखमूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ, काम क्रोध लोभ क्षुनी पाठी लागले ओढाळ, कवना मी शरण जाऊ दृष्टी देईल निर्मळ, धर्म जागो सदैवाचा देवा परोपकारी, आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चारी. कसा आहे संसार? संसार दुःखामुळे चहूकडे इंगळ. एवढंच नाही तर संत महात्मे सांगतात दुःख बांधवडी आहे हा संसार, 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 दुःख बांधवडी आहे हा संसार. सुखाचा विचार नाही कोठे, नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, नाही कोठे, विचार नाही कोठे, नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, नाही कोठे. ठाऊकची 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 आहे संसार दुःखाचा, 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 ठाऊकची आहे संसार दुःखाचा. दुःख बांधवडी आहे हा.